Hello friends, welcome to my YouTube channel. आज आपण पाहणार आहोत चेन स्टिचचा एक सिम्पल सोपा ब्लाऊज डिझाईनचा प्रकार. कोलम असं या डिझाईनला बोलतात, जो एक रांगोळीचा प्रकार तमिळनाडूमध्ये काढला जातो. तर आता सध्या ट्रेंडिंग आहे. फक्त सिम्पल चेन स्टिच यूज करून आपण केलेला आहे. तर आपण सुरुवात करूया. ब्लाऊज पीस मी घेतलेला आहे आणि मेजरमेंट टाकून घेतलेले आहे. ब्लाऊजची स्लीव्सची जी हाईट आहे, मेजरमेंट कसे टाकायचे याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्ही तो नक्की बघा. आणि आपल्याला सेंटरमध्ये इथे पॅच तयार करायचा आहे. साधारणपणे एवढा असा पॅच येईल आपला. आता त्यासाठी मी एक कागद घेतलेला आहे आणि त्याच्यावर मी आधी पॅच काढून घेणार आहे. तर असा माझ्या अंदाजे एवढा किंवा एवढा येऊ शकतो. तर आपण त्याच्यावर आधी काढून घेणार आहोत आणि नंतर तो प्रिंट करून घेणार आहोत कापडावर. तर स्लीव्सचा सेंटर कसा काढायचा आहे हे पण आपण व्हिडिओत दाखवलेला आहे मेजरमेंटच्या व्हिडिओमध्ये, तुम्ही तो नक्की चेक करा. तर आपण आधी जी डिझाईन आहे ती आपली याच्यावर काढून घेऊया. त्यासाठी मी एक पेज घेतलं आहे, ते मध्ये मी फोल्ड करून घेणार आहे आणि त्याची सेंटर लाईन काढून घेणार आहे. आणि याच्यामध्ये कसं डिझाईन आपण काढायची ते सांगणार आहे. तर मी 2-2 सेंटीमीटरचं मार्किंग करून आपण जशी रांगोळी काढतो तसे टिपके काढून घेणार आहे. 2-2 सेंटीमीटर सोडून अशा 3 लाईन 5 टिपक्यांच्या काढून घेणार आहेत. तर आपण ते करून घेऊयात. तर तुम्ही याच्यापेक्षा तुम्ही प्रिंट पण रेडीमेड घेऊ शकता आणि डायरेक्ट प्रिंट पण एखादी इमेज तुम्हाला आवडली, एखादी रांगोळी किंवा एखादी डिझाईन आवडली आहे तर ती पण तुम्ही दुकानात जाऊन प्रिंट काढून आणून ती कार्बन पेपरनं तुमच्या स्लीव्ह डिझाईन किंवा ब्लाऊजवर प्रिंट करून घेऊ शकता. तर मी आडवे पण 2-2 सेंटीमीटर सोडून 5 टिपके काढून घेणार आहेत, जसे आपण रांगोळीला काढतो. तर 2, 4, 6, 8, 10 असे नंबरवर मी मार्क करून घेतले. अशा मी 3 लाईन करून घेतल्यात. त्याच्यानंतर वरच्या साईडला पण आपल्याला 3-3 डॉट अजून लागणार आहेत, तर ते पण आपण करून घेऊयात. चेन स्टिच एक खूप सिम्पल पण खूप सोबर दिसणारा प्रकार आहे. तर ते पण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड आहे की चेन स्टिच कसं करायचं आहे, तुम्ही नक्की चेक करा. तर आता स्टार्ट करूयात. हा जो सेंटरचा आहे डॉट, तिथून आपल्याला सर्कल करायचा आहे आणि ती लाईन खाली घ्यायची आपल्याला. आणि हा एक सेंटरचा डॉट आहे, त्याला पण सर्कल करायचा आहे. परत उजव्या बाजूला नेऊन त्या सेंटरच्या डॉटला सर्कल करायचं आहे आणि लास्टला पण जो वरती आपला डॉट आहे त्याला पण सर्कल करून स्ट्रेट लाईन घ्यायची काढून. आता ह्या लाईन्स थोड्या वाकड्या तिकडे येत आहेत हाताने, तर तुम्ही त्यानंतर स्केलने सरळ करून घ्या, कारण ही इमेज आपल्याला ब्लाऊजवर प्रिंट करायची आहे. त्यासाठी ते व्यवस्थित दिसण्यासाठी तुम्ही स्केलचा वापर करून त्या लाईन स्ट्रेट करून घ्या. त्यानंतर वरच्या साईडला जे आहे तर इथं आपण सर्कल करून घेणार आहोत आणि त्याच्या साईडच्या पण डॉटला आपण सर्कल करून घेणार आहोत. त्यानंतर खाली येऊन जो सेंटरचा डॉट आहे तिथून आपल्याला परत वरती जायचं आहे, परत या साईडला एक सर्कल आणि त्या साईडला एक सर्कल करायचं आहे. अशा पद्धतीने आपण ही कोलमची डिझाईन आहे ती काढून घेणार आहोत. तर त्याचप्रमाणे आपल्याला खालच्या साईडला पण सेम करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर काढायला जमणार नसेल तर तुम्ही रेडीमेड प्रिंट आणून ती पण करून घेऊ शकता ब्लाऊजवर. अशा पद्धतीने आपण खालच्या साईडनं पण करून घेतलेलं आहे. तर आपली डिझाईन तयार आहे. कुठे कुठे थोड्या लाईन्स वाकड्या असतील तर तुम्ही त्या स्केलनं पट्टीनं सरळ करून घ्या. मी अजून थोडीशी डार्क करून घेतली आहे डिझाईन, व्यवस्थित सर्व लाईन्स करून घेतल्या आहेत. तर त्या आपल्याला आता ब्लाऊज पीसवर अशा प्रकारे प्रिंट करून घ्यायच्या आहेत. तर तुम्हाला कशी आडवी उभी कशी तुमच्या पद्धतीने योग्य वाटते तशी ठेवून तुम्ही ते प्रिंट करून घ्यायचं आहे. त्याची लोकेशन एक्झॅक्ट फिक्स करायची की आपल्याला नक्की कुठे पाहिजे. तर शोल्डरवर आपल्याला फ्रंट साईडला येईल अशा पद्धतीने मी करून घेणार आहे प्रिंट. तर प्रिंट करण्यासाठी मी व्हाईट कार्बन पेपर यूज करत आहे. तर त्यासाठी आधी आपण खाली रायटिंग पॅड किंवा स्ट्रेट काही असं ठेवून घ्यायचं आहे की आपली डिझाईन व्यवस्थित येईल, व्यवस्थित उमटेल कापडावर अशा पद्धतीने. त्यानंतर आपल्याला कार्बन पेपर ठेवून घ्यायचा आहे. आपल्याला आधी फिक्स करायचं आहे की आपली डिझाईन कुठे असणार आहे. त्यानंतर कार्बन पेपर ठेवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला त्याच्यावर डिझाईन ठेवायची आहे. व्यवस्थित ते एका हातानं टाईट पकडून दुसऱ्या हातानं तुम्हाला फक्त पेन्सिलनं ड्रॉ करून घ्यायची आहे डिझाईन. तुम्ही ती चेक पण करू शकता काही ठिकाणी, कारण कसं होतं आपल्या लक्षात येत नाही आपण इकडे प्रिंट केलं आहे का, इकडे ड्रॉ केलं आहे का. तर तुम्ही ते चेक करून घ्या. काही काही ठिकाणी राहिलं असेल तर त्याच्यावर पुन्हा गिरवून घ्या आणि व्यवस्थित डिझाईन प्रिंट करून घ्या. तर आपली डिझाईन प्रिंट करून झालेली आहे. तर हा पॅच आपल्या शोल्डरला फ्रंट साईडला येतो. तुम्हाला अजून काही मोठी डिझाईन हवी असेल तर तुम्ही तुमच्या हिशोबाने ती करू शकता. तर ही अप्सरा ग्लास मार्किंग पेन्सिल मी यूज करते. काही ठिकाणी तुम्हाला वाटतं की अजून थोडं ड्रॉ करायचं राहिलं आहे किंवा अजून डार्क करायची गरज आहे तर या पेन्सिलनं तुम्ही यूज करू शकता, काढून घेऊ शकता. आता मी रिंग लावून घेत आहे त्याला. तुम्ही प्रॉपर टाईट अशी रिंग लावून घ्या. रिंग लावून झालेली आहे आपली. मग आता आपण वर्कला सुरुवात करूयात. तर दयालजी ब्रँडचा मी 432 नंबरचा गोल्डन जरी थ्रेड घेतला आहे. हा कॉटन जरी थ्रेड आहे. त्याच्यामध्ये दोन टाईप असतात, तर मी सांगते की कॉटनचाच घ्या किंवा नायलॉनचा आहे तो प्रेस करताना प्रॉब्लेम होऊ शकतो. तर जरी थ्रेड घेतला आणि 14 नंबरची ट्युलिपची निडल यूज करत आहे मी.
त्यात आपण चेन स्टिचला सुरुवात करूया. थ्रेडवरती काढून घेतलं आणि चेन स्टिचला आपण सुरुवात केलेली आहे. तर थ्रेड कसा वरती घ्यायचा, चेन स्टिच कशी करायची याचा पूर्ण डिटेल व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे चॅनलवर, तुम्ही तो चेक करा. आणि ज्यांना ऑलरेडी माहिती आहे त्यांनी स्टार्ट करा चेन स्टिचला. तर अशी आपण बारीक चेन स्टिच करून घेणार आहोत, पूर्ण डिझाईनला करून घेणार आहोत. हा पॅच करताना तुमची चेन स्टिचची खूप प्रॅक्टिस होणार आहे आणि तुमचा हात एकदम क्लिअर होणार आहे. तर तुम्ही हाच डिझाईन घ्या, हीच डिझाईन घ्या असं काही नाही, तुमच्या हिशोबाने तुम्ही कोणतीही डिझाईन घ्या, पण फक्त गोल्डन जरी थ्रेड वापरूनसुद्धा खूप सुंदर लुक येतो ब्लाऊजला, तर ते तुम्ही नक्की करून बघा. याच्या फॅब्रिक पेंटिंगचे पण आपण व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तर तुम्ही ते पण चेक करा. आणि सेम हीच डिझाईन कोलमची मी फॅब्रिक पेंटिंगमध्ये सुद्धा दाखवणार आहे, तर त्यासाठी आपला नेक्स्ट व्हिडिओ लवकरच येईल. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला तोही बघता येईल. तर आपली चेन स्टिच ही एक लाईन झाली आहे, आपण डबल डबल लाईन करून घेणार आहोत पूर्ण डिझाईनला. ही सिंगल झालेली आहे आणि आपण अशीच डबल करून घेणार आहोत. तर आपल्याला त्याच्या शेजारूनच अगदी चिटकून सेकंड लाईन पण करून घ्यायची आहे, की थोडी ब्रॉडनेस येण्यासाठी आपण दोन वेळा करून घेणार आहोत. या जरी थ्रेडमध्ये कलरसुद्धा अवेलेबल आहेत, तुम्ही वेगवेगळे कलरसुद्धा यूज करू शकता. असं काही नाही की गोल्डनच यूज करा, याच्यामध्ये भरपूर कलर्स अवेलेबल आहेत, तर तुम्ही ते नक्की आणून ट्राय करा. तर आपली डबल लाईन झालेली आहे. तर सिंगल लाईन आणि डबल लाईनमध्ये फरक बघा. डबल लाईनला खूप छान फिनिशिंग येते, सिंगल लाईन पण ओके आहे, पण तरी मी सांगते की डबल लाईन करा. साधारण एक दिवसात तुमचा हा ब्लाऊज कंप्लीट होऊन जाईल, इतकं सोपं हे वर्क आहे जर तुम्हाला चेन स्टिच प्रॉपर येत असेल तर. आणि स्पीड हे तुम्ही करून करूनच तुम्हाला स्पीड येणार आहे, कारण चेन स्टिचलासुद्धा प्रॅक्टिसची गरज आहे. तर ही डिझाईन केली तर तुमचा हात एकदम क्लिअर होऊन जाईल चेन स्टिचमध्ये. तर आपली पूर्ण डिझाईन झालेली आहे. खूप सुंदर असा सोबर लुक तुम्हाला आता नवरात्रीमध्ये सुद्धा घालता येतील घरच्या घरी, की दरवेळी आपण हेवी वर्कचे ब्लाऊज नाही घालू शकत घरामध्ये, तर तुम्ही हे असे ब्लाऊजसुद्धा घालू शकता किंवा एक छोटासा फंक्शन असेल त्यासाठी पण तुम्ही हे घालू शकता. तर हे जे डॉट आहेत तर त्यांना चिटकवण्यासाठी मी हे असे स्टोन आणलेले आहेत व्हाईट. तुम्ही इतर तुमच्याकडे जे अवेलेबल आहेत किंवा मोती लावू शकता, तर माझ्याकडे हे अवेलेबल होते, तर मी हे जे डॉट आपण रांगोळीचे काढलेले आहेत डिझाईनचे, तर तिथे आपण ग्लू लावून घेणार आहे.
आणि हे जे स्टोन आहेत व्हाईट कलरचे ते आपण लावून घेणार आहोत थोडा अजून लुक एन्हान्स करण्यासाठी. तर हे अशा प्रकारचे स्टोन आहे, त्याचं पाकिट मिळून जातं तुम्हाला, एक 20 ते 30 रुपयाला मिळून जातं पाकिट. त्याच्यामध्ये भरपूर असतात, तुम्ही रियूज पण करू शकता अजून काही ठिकाणी. B7000 हा मल्टीपर्पज आपला अधेसिव्ह ग्लू आपण यूज करतो आहे, तो क्विक ड्राय ग्लू आहे, तर तो आपण लावून घेऊयात. याला थोड्या थोड्या तारा येतात, तर ते आपण बाजूला करून घेऊयात, तर तुम्ही नंतर पण करू शकता. निडलची जी बॅक साईड आहे त्याला थोडासा ग्लू लावून तुम्ही स्टोनला लावून असे स्टोन लावून घ्या. हाताने लावू नका, खूप चिकट होतात स्टोन, व्यवस्थित बसत नाही, स्टोनचा कलरसुद्धा थोडा खराब होतो. तर अशा पद्धतीने तुम्ही निडलनं बॅक साईडनं लावून घ्या. तर आपलं कंप्लीट झालं आहे डिझाईन. खूप सुंदर आणि सोबर लुक आपल्या ब्लाऊजला येणार आहे. डिझाईन आपलं कंप्लीट झालेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की हा फक्त आपण वरच्या साईडला पॅच केला आहे, तर आपण बॉर्डर केलेली नाही आहे. तर बॉर्डरसाठी आपण जी ती डिझाईन आहे कोलमची तीच यूज केली आहे. थोडीशी ट्विस्टेड आपण लाईन करून घेतलेली आहे मी काढून कागदावर. तर तुम्ही सेम प्रिंट करायची जसं आपण वरती प्रिंट करून घेतलं आहे. लाईन आपण खालनं ब्लाऊज पीसला 1-2-2 सेंटीमीटर सोडून द्यायची आहे, शिलाईमध्ये जाते आपली. तर त्याच्यामध्ये आपण ठेवून घेतले व्यवस्थित आपल्याला जिथं पाहिजे डिझाईन आणि त्याच्यावर ड्रॉ करून घेतले. जशी वरती प्रोसेस केली आपण तशी सेम आपल्याला खाली पण करायची आहे. ड्रॉ करून घ्यायचं आहे आणि याला मी सिंगलच चेन स्टिच करणार आहे, याला मी डबल करणार नाही आहे कारण हे बॉर्डरला आहे, तर बॉर्डरला वर्क करणं थोडंसं डिफिकल्ट जातं. तर झाले, आपण रिंगला लावून घेऊयात. तर रिंगला मी अशा प्रकारे लावून घेतलेलं आहे आणि सिंगलच चेन स्टिच मी त्याला करणार आहे, डबल करणार नाही आहे. अशा प्रकारे चेन स्टिच करून आपण आपली ब्लाऊजची स्लीव्सची डिझाईन कंप्लीट करून घेणार आहे. तर ऑलमोस्ट एक साईड आपली झालेली आहे. अशा पद्धतीने आपण दुसरी पण करून घेणार आहेत. आपली झालेली आहे. थोडंसं रिंकल आलेत कारण माझं कापड टाईट बसलं नव्हतं, तर ते पण खूप इम्पॉर्टंट आहे की कापड टाईट बसण्यासाठी पण तुम्हाला खूप काळजी घ्यायला लागणार आहे. जर कापड व्यवस्थित बसलं तर डिझाईन व्यवस्थित येते, नाही तर थोडेसे रिंकल्स पडतात, तर नंतर प्रेसमध्ये वगैरे होऊन जातं शिलाई झाल्यानंतर. तर आपला ब्लाऊजचा स्लीव्ज कंप्लीट झालेला आहे. तर तुम्हाला कसा वाटला हा मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि नेक्स्ट फॅब्रिक पेंटिंगसाठी नक्की सबस्क्राईब करा. Thank you.